नमस्कार, आता आपण पावभाजी करतोय. पावभाजीसाठी वेगवेगळ्या भाज्या घेतलेत आणि त्या भाज्या मुलं खात नाहीत, याद्वारे त्या भाज्या खातात. मी काय केलेलं आहे, शिमला मिरची स्वच्छ धुवून कट करून स्मॅशरवर परत बारीक केलेले. हा कांदाही कट करून स्मॅशरवर बारीक केलेला आहे. हे गाजर त्या प्रकारेच बारीक कट केलेलं आहे आणि हे बीटरूट गाजर मी एकत्र केलेलं आहे. हा टोमॅटो कट केलेला आहे बारीक. हा फ्लॉवर स्वच्छ धुवून पाण्यात उकळून तोही एकदम बारीक केलेला आहे. आणि हे वाटाणे आणि हे आलं आहे, हे आलं या खिसणीने मी तेलामध्ये फ्राय करणार आहेत. आणि हे वाटाणे, हा लसूण तर आणि धना जिरा पावडर. आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. बटर मी नंतर टाकणार आहे. हे तेल थोडंसं बऱ्यापैकी मी जरा जास्त घेतलेलं आहे, कारण भाज्या चांगल्या फ्राय झाल्या पाहिजेत. राई ती चांगली फ्राय ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण जिरे टाकणार आहोत. यामध्ये आता मी जिरे टाकत आहे, कारण आमच्या घरी या अशा प्रकारे तडका स्पेशल पावभाजी खूप आवडते आणि ती खरंच चवीला खूप चांगली लागते, म्हणून हे मी टाकत आहे. आता यामध्ये ही लसूण पेस्ट जी आहे ती मी टाकत आहे. हिरवी मिरचीचं जे आहे ते पण आमच्या घरी आवडतं, त्यामुळे मी हे हिरवी मिरची, लसूण, आलं हेही परत मी टाकून घेत आहे. तुम्ही टाकून बघा, खूप छान चव येते. मसाला तर आपण टाकणारच आहोत. आपण रंग येण्यासाठी थोडीशी हळदी टाकतोय. आणि आता प्रथम आपण हा जो कांदा आहे, कांदा आणि कोथिंबीर ही काय केलेली आपण एकदमच कांदा कोथिंबीर बारीक स्मॅश करून घेतलेली ती टाकत आहोत. थोडंसं ते आपण परतून घेत आहोत. आता परतून घेतानाच आलं मी सांगितलं होतं आपण मी ह्या खिसणीने टाकणार आहे, तर हे आलं मी ह्यात खिसून टाकत आहे. आल्याने पाचक असल्याने अतिशय आपल्याला आरोग्याला चांगलं असतं, पचण्यास सुलभ असतं. व ह्यात मी आलं खिसून टाकत आहे, हलवत आहोत. यामध्ये शिम हा वाटाणा टाकल्यानंतर आपण चांगला परतून घेत आहोत. आता यानंतर आपण टोमॅटो टाकत आहोत. ते चांगलं हा मी बटाटा टाकते. हा मऊ व्हावा म्हणून देखील मी हा बारीक स्मॅश करूनच घेतलेला होता. यामध्ये मी बीटरूट टाकत आहे. बीटरूटमध्ये कलर चांगला येतो, मुलं खात नाहीत आणि मग असं खाण्यात येतं. हे बीटरूट टाकत आहे मी. आणि हे जे आहे ते गाजर आहे, गाजरातच बीटरूट थोडं मिसळलेलं आहे, ते मी सगळं टाकून घेत आहे. ह्याला कलर खूप सुंदर येत आहे. आता मी हे परत हलवून घेत आहे. आता या स्टेजला आपण यात मीठ टाकणार आहोत, कारण ह्या भाज्यात ज्यावेळेस मीठ मिक्स होतं त्यावेळेस चव चांगली येते. चवीप्रमाणे आपण यात मीठ टाकत आहोत. आणि हा जो आहे तो मी फ्लॉवर देखील आता टाकून घेत आहे. हा फ्लॉवर आहे. हे आता जास्त वाटत आहे, थोडंसं आपण परतल्यानंतर हे थोडंसं कमी दिसेल. आपण आता ह्यात पावभाजी मसाला मी टाकत आहे. तेलात मी काय टाकलं नाही, कधी कधी तेलात काय होतो तो करपू शकतो किंवा जास्त जळू शकतो, म्हणून मी या स्टेजला हे टाकत आहे. आणि आपला कोणताही घरी असेल तो मसाला आपण ह्यात टाकणार आहे. माझा कांदा लसूण आणि आगरी मसाला यात मी मिक्स केलेला आहे आणि तो मी टाकत आहे. यात कलरही चांगला येतो आणि ह्यात तिखट, यात काश्मीरी मिरची नाहीये, मी बेताचंच तिखट करणार आहे. आणि आता आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. ह्यात मी मीडियम गॅसवर हे मी काय करते, झाकण लावून ठेवत आहे.
पंधरा मिनिटांनी आपण याच्यावरचं झाकण काढत आहोत आणि हे बारीक एकदम चॉपरने आपण केलेलं म्हणून ह्याला कुकरमध्ये सुद्धा ठेवायची गरज लागलेली नव्हती आणि सुवास एकदम छान यायला लागलेला आहे, कलर छान आलेला आहे. आता या स्टेजला आपण जरी साध्या पळीच्या चमच्याच्या साहाय्याने जरी स्मॅश केलं तरी हे अतिशय चांगलं होतं. ह्याला मी कुकरमध्ये अजिबात शिजवलं नाहीये आणि तेलातच मी हे सगळ्या भाज्या फ्राय केलेल्या, त्यामुळे त्याला वेगळी चव आलेली आहे. ह्या तेलात सगळ्या भाज्या एकदाच सर्व फ्राय केल्यामुळे अतिशय तेलातच त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि आणि बटाटा टाकताना मी उकडलेला नव्हता, तो देखील स्वच्छ धुवून चॉपरने बारीक केलेला होता. या भाज्यांचं पाणी ह्यात उतरणार आहे. तुम्हाला जर थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी घालू शकता ह्यात. हे चांगलं स्मॅश झालेलं आहे, पण पावभाजी थोडीशी ग्रेव्ही हवी म्हणून मीही थोडंसं उकळलेलं पाणी या स्टेजला टाकत आहे. हे पहा, साधारण एक कप पाणी मी टाकलेलं आहे, कारण की पावाबरोबर आपल्याला व्यवस्थित खाता यायला हवी. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढी तुम्ही टाकू शकता. आता यावर मी बटर टाकलेलं आहे आणि कोथिंबीर आता याच्यावर टाकत आहे. अशा तऱ्हेनं आपली पावभाजी तयार झालेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा आणि या जेवायला.